राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली. अत्यंत कमी कालावधीमध्ये लोकप्रिय असणारी ही योजना आता एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि बऱ्याच महिलांना वाटतं की एप्रिल महिन्याचा हप्ता माझा कधी पडणार आहे, तर त्याविषयीचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. 2100 रुपये देणार होते अशा प्रकारचं आश्वासनसुद्धा दिलं होतं, परंतु आता सांगण्यात येत आहे की ज्यावेळेस राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती चांगली होईल त्यावेळेस 2100 रुपये महिलांना देण्यात येतील. त्याचप्रमाणे आता राज्यातील महिलांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न तुम्हाला नक्कीच आज पडला असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता 30 एप्रिल रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार याकडे आता लक्ष लागलेलं आहे. मागील हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी वाढली होती. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मात्र काढली, पण एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो आता 30 एप्रिलला या ठिकाणी पडणार असल्याचं बोललं जातं आहे. कारण त्या दिवशी अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त असल्यामुळे त्या दिवशी 30 तारखेला या ठिकाणी ह्या हप्ता जो आहे लाडक्या बहिणीचा तो नक्कीच या ठिकाणी पडणार आहे. आणि याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा या ठिकाणी बोललेलं आहे. त्याच्यामुळे 30 तारखेला हप्ता हा 100% पडणार आहे.